आज रोजी राठीनगर गल्ली नंबर एक हंतोडकर हॉस्पिटलच्या मागे महिला एक महिला एकता मंच गार्डनच्या समोर जयश्री प्रशांत अडसुळे या रहिवाशी होत्या त्या घरात एकट्या असताना वरच्या माड्यावरती दोन इसम त्या ठिकाणी आले आणि त्यांनी सांगितली की ते जनगणना करण्यासाठी आलेले आहेत आणि त्यांना घरच्या सदस्यांची माहिती हवी आहे तसेच आधार कार्ड वगैरे आणायला सांगितले ती महिला आतमध्ये गेली असता त्यांनी घरामध्ये प्रवेश केला बाहेरची कडे लावून घेतली आणि त्या महिलेतला महिलाशी झटापट करून चाकूचा धाक दाखवून तिच्या हातातील दोन सान्याच्या बांगड्या मंगळसूत्र तसेच घरातील पर्समधील रोख रक्कम असा एकूण पाच लाखाचा ऐवज पाच लाख तीन हजारचा ऐवज ते घेऊन गेले त्यावरून गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे दोन अनोळखी इस्माविरुद्ध त्यांच्याकरिता शोधाकरिता एकूण चार टीम रवाना करण्यात आलेले आहे विविध टेक्निकल तपास आणि इतर तपासाच्या माध्यमातून त्याचा शोध घेणे सुरू आहे सध्या मराठा आरक्षणाचे सर्वेक्षण सुरू आहे तसेच जनगणनेचे आरक्षणाकरचं कारण सांगून आपल्या सर्व नागरिकांना आवाहन करतो की असे सर्वेक्षण करण्यासाठी कोणीही इसम आल्यास त्याला आ घराच्या आत प्रवेश देऊ नये बाहेरूनच त्यांना माहिती द्यावी आणि आपण जर घरात एकटे असाल तर आजू जर कोणी जवळ असेल शेजारी तर त्यांना नक्कीच बोलवा आणि त्यांच्या समक्ष माहिती द्या एकटे घरात बोलवणे पाणी पाजणे वगैरे अशा घटनेतून जे अशा अपप्रवृत्तीचे लोक आहे याचा फायदा उचलू शकतात आणि अशा गंभीर स्वरूपाच्या घटना घडू शकतात तरी सर्व जनतेला या ठिकाणी आवाहन करतो की त्यांनी निश्चितच या संदर्भात सतर्कता बाळगावी ते आले आणि मला जनगणनेसाठी विचारलं आम्ही जनगणनेसाठी आलो म्हणे आणि मला सगळ्यांचे नावे विचारली मग मी सगळ्यांची नावं सांगितले आणि आधार आधार कार्डचा नंबर विचारला तो आधार कार्डचा नंबर दिला आणि मग एकदम मला पाणी मागितलं पाणी मागितल्याबरोबर मी आतमध्ये आली आणि पाणी द्यायला बाहेर जशी निघाली तसंच मला त्यांनी मान माझ्या मानेवर चाकू लावला आणि मला खाली पाडलं आणि आवाज नको करू म्हणे आणि जे काही आहे तुझ्याजवळ ते दे म्हणे सगळं मग मी म्हटलं बरं ठीक आहे मग ओरडू नको म्हणे मला ठीक आहे म्हटलं मला मारू नका तुम्हाला जे पाहिजे ते घेऊन जा वाटल्यास म्हटलं मग त्यांनी जे होतं ते सगळं सोनं वगैरे नेलं माझ्या हातातलं गळ्यातलं आणि काही कॅश होती दहा हजार ती कॅश नेली आणि पिस्तोल काढली होती पिस्तोल दाखवली मला आणि मला ग्रिलला इथे बांधून ठेवलं सोनं किती होतं एकूण ऐंशी एक ग्राम सोनं होतं दोघ होते